10 लाख रुपये द्या आणि तलाठी व्हा. नेमकं काय प्रकरण आहे? आजचेच प्रकरण आहे, लोकमतवर आहे. सर्व स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या सर्व मुलांना हे प्रकरण माहिती असणं गरजेचं आहे. नेमकं काय आहे, कुठलं प्रकरण आहे, 10 लाख रुपये द्या आणि तलाठी व्हा असं होतंय का, झालंय का? आणि आता सुद्धा 7000 जागा येणार आहे तलाठी भरती, त्यामुळे या प्रकरणाकडे लक्ष महत्त्वाचं लागले. बघूया शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर तुम्ही जर पाहिलं असेल तर मुखेड नांदेड इथं, कुठं रे? नांदेड तलाठी पदासह कामगार आयुक्त यांच्याकडून भरण्यात येणाऱ्या जागावर नोकरीचा आमिष दाखवून मुखेड तालुक्यात एक 16 जणांना 1 कोटी 14 लाख रुपयाचं गंडवण्यात आलं आहे. या प्रकरणात मुखेड पोलीस ठाण्यात कामगार आयुक्तालयातील क्लास 1 अधिकाऱ्यासह 7 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गोविंदराव गिरी यांनी या प्रकरणात मुखेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. गिरी हे केंद्र प्रमुख असून त्यांच्या दोन्ही मुलांना तलाठी पदावर नोकरी लावण्याचं आमिष पाहुणे असलेल्या रामदास गोपीनाथ शिंदे यांनी दाखवले. मात्र कामगार आयुक्त कार्यालयात असलेले क्लास 1 अधिकारी पवनकुमार चव्हाण, कल्पलेश रविकांत जाधव यांच्याशी ओळख करून देत अनेकांना नोकरी लावण्याचं गिरी यांनी सांगितले. तलाठी पदाची परीक्षा घेणाऱ्या TCS कंपनीमार्फत गुण वाढवून देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. त्यानंतर गिरी यांनी जावेद तांबोळी याला 10 लाख रुपये दिले. त्यानंतर 11 सप्टेंबर रोजी मुंबईतील हॉटेलमध्ये बोलावून आणखी 10 लाख रुपये गिरी यांच्याकडून घेतले. म्हणजे 10 लाख नाही तर 20 लाख द्या आणि तलाठी व्हा असं म्हणायला पाहिजे, कारण एकाकडून त्यांनी 20 लाख घेतलेलं आहे. सविस्तर पुन्हा नेमकं काय घडलेलं आहे तर बघा, मोबाईलवर पाठवली गुणपत्रिका. बघा, पवन कुमार चव्हाण जे आहेत यांनी मुलाला गुण वाढवल्याचे सांगत त्याची प्रिंट गिरी यांच्या मोबाईलवर पाठवली. आणखी काही मुले असतील तर घेऊन येण्यास सांगितले. त्यानंतर गिरी यांनी ओळखीतल्या काही जणांना सांगितले. सीमा जाधव, रवी राठोड, जगदीश आडे या तिघांनी 30 लाख रुपये आरोपींना देण्यात आले. अशा प्रकारे 16 उमेदवाराकडून 7 जणांचे 1 कोटी 14 लाख रुपये उकळले. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं असेल की हे जे प्रकरण आहे नेमकं उघडकीस येण्याचं नेमकं कारण काय, नाही तर उघडकीस अजिबात आलं नसतं. गिरी यांना 11 सप्टेंबर रोजी 10 लाख रुपये घेऊन वाशी इथे बोलवण्यात आलं होतं. वाशीतील मार्केट यार्डात ते पैसे घेऊन थांबल्यानंतर त्या ठिकाणी जावद तांबोळी, रामदास शिंदे व कल्पेश जाधव हे आले होते. या तिघांनी गिरी आणि त्यांच्या मुलाला विश्वा लॉजमध्ये नेले. या ठिकाणी आरोपींनी 10 लाख रुपये देत असताना गिरी यांच्या मुलाने लपून मोबाईलमध्ये चित्रीकरण केले होते. त्यानंतर जर पाहिलं असेल तुम्ही तर निकाल लागला पण मुलाचं नावच नव्हतं त्याच्यामध्ये. जानेवारी 2024 मध्ये तलाठी पदाच्या परीक्षेचा निकाल लागला, मात्र त्यातील एकाचे नाव नव्हते. त्यामुळे गिरी यांनी चव्हाण यांच्यासह सर्वांनाच फोनवर विचारणा केली असता त्यांनी शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर गिरी यांनी पोलिसात तक्रार केली आणि त्यावरून 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे हे जे प्रकरण आहे, तुम्ही तलाठी भरती दादांनो तलाठीची तयारी करा, अजिबात कोणाला विश्वास ठेवू नका, 1 रुपया कोणाला देऊ नका. पुन्हा 7000 जागा येणार, मागच्या चुका दुरुस्त करा आणि यावेळेस तलाठी व्हा, पण या गोष्टीवर अजिबात विश्वास ठेवू नका, कोणाला पैसे देऊ नका. हे जे पैसे मायबापाने खूप इमानदारीने कमवलेले असतात. दादांनो, तुम्हाला जो विषय जमत नाही त्याचे क्लास लावा, एक्स्ट्रा क्लास लावा, काय करायचं ते करा.
पण तुम्ही तलाठी भरती होऊ शकतात, इतर भरतीतही तुम्ही लागू शकता. ज्या विषयात कमी मार्क येतात तो विषय परफेक्ट करायचा प्रयत्न करा. एक वर्ष अजून एक्स्ट्रा लागू द्या, पण कोणाला 10 लाख 20 लाख देऊ नका, जेणेकरून तुमची सगळी संपत्ती जाईल आणि असं निकाल लागला आणि तुमचं नावच नाही असं होऊ नये. ठीक आहे, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू